बघा आपण आज काळ्या मसाल्यातला हा pavta केलाय, कशी वाटते रेसिपी, एकदम भन्नाट दिसतंय ना. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी काळ्या मसाल्यातला पावट्याचा रस्सा घेऊन आली आहे. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आपण इथं pavta घेतला एक मोठी वाटी, एक बटाटा बारीक चिरून घेतलाय, 2 कांदे, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर लागणार आहे. बटाटा, हळद, जिरं, मोहरी, आपलं कांदा लसूण चटणी घेतली 2 चमचे, 1 चमचा बेडगी चटणी, मीठ, धना जिरा पावडर आणि तेल लागणार आहे, पाणी. तर चला आपण मसाल्याला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी कांदा आहे ना असा चाकूच्या साहाय्याने चिरा पाडून घेते आणि आपल्याला हा गॅसवर भाजायचा आहे. असे केल्याने काय होतं, पटकन हा आतपर्यंत भाजला जातो. बघू शकता अशा काप करून घेते मोठे मोठे चाकूच्या साहाय्याने. आता आपल्याला गॅसवर हे छान असा भाजून घ्यायचा आहे, पूर्ण काळा होत नाही तोपर्यंत. तर आपल्याला हा फिरवून फिरवून बघा भाजून घेतलाय, कांदा झालेला आहे. आता तो काढून घेऊया. बघू शकता हा कांदा आपण सोलून घेऊया भाजलेला, त्याचं पूर्ण साल काढून घेतलंय आणि त्याला असं तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचंय. छान आतपर्यंत भाजला गेलाय हा, मोठे मोठे काप केल्यामुळं. आता त्याच्यामध्ये आलं लसूण टाकून घेऊया. बघू शकता इथं आलं लसूण, खोबरं ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करूया. खोबरं पूर्ण टाकून घेतलं. आता आपण त्याच्यामध्ये ना कोथिंबीर पण टाकून घ्यायची आपल्याला आणि हा धना जिरा पावडर पण मी ह्याच्यामध्ये ॲड करते आणि ही कोथिंबीर पण. आणि आपल्याला आता त्याला पाणी टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता आता थोडंसं पाण्याचा टिपका टाकून घेऊया. आता आपल्याला छान प्युरी करून घ्यायची याची. पाणी टाकून झालेलं आहे, बघू शकता इथं आपलं वाटून पण झालेलं आहे. आता आपण कुकरमध्ये ना 3 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. बघू शकता आता तेल छान छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची फोडणीला. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. आता छान तडतडून द्यायचं आहे चांगलं की त्याच्यामध्ये आपल्याला बेडगी चटणी 1 चमचा ते तेलामध्येच टाकायची. त्याने काय होते, छान तरी पण येते आणि कलर पण छान येतो. आता आपण जो वाटला आहे मसाला तो मसाला ह्या तेलामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे.
आता छान 2 ते 3 मिनटं छान भाजून घेऊया हा मसाला. बघू शकता. आता मसाल्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. पहिल्या सगळ्यात अगोदर अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि कांदा लसूण मसाला हा 2 चमचा टाकला आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आता छान परतून घेऊया आणि थोडं थोडं करत आपल्याला पाणी सोडत हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याला तरी येत नाही तोपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता. आता मी थोडंसं त्याच मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी ॲड केले आणि थोडं थोडं करून पाणी टाकूया. मस्त भाजून घेऊया खमंग असा. बघू शकता इथं आपला मसाला भाजला आहे, तेल पण छान आले. आता आपण जे पावटे घेतलेत, पावट्याचे दाणे, ते आपल्याला ओल्या पावट्याचे दाणे आहेत 1 वाटी मी आता ह्या मसाल्यामध्ये टाकून घेते. आणि त्याच्याबरोबरच आपण जो बटाटा चिरून घेतला 1 बटाटा, तो पण याच्यामध्ये ॲड करूया. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे छान भाजून घेऊया पहिलं मसाल्याबरोबर. छान भाजून झालं की आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकायचे. थंड पाणी टाकू नका, पावटा पटकन मग वातड होतो आणि गरम कोमट पाण्याने पटकन शिजला जातो. बघू शकता आता इथं मी कोमट पाणी करून घेतले, ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे. बघू शकता तुम्ही, थोडं थोडं करून मी पहिलं पाणी टाकून घेते. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. बघू शकता आता मी झाकण लावून ह्याला 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्या केल्यानंतर आपला पावटा तयार होणार. बघू शकता आपल्या इथं काळ्या पावट्याच्या मसाल्यातली भाजी तयार झालेली. अप्रतिम चव लागती. तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर कशाबरोबर सुद्धा ट्राय करून बघा, नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा.
मी दाखवलेल्या काळ्या मसाल्यातल्या पावट्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.